खूप लोक navas करतात की माझ्यासोबत अशा गोष्टी घडू देत किंवा माझ्यासोबत अशा गोष्टी झाल्यानंतर मी तो navas फेडेल आणि तो navas फेडला जात नाही आपल्या कुलदेवीच्या वगैरे. तर त्याने काय फरक पडू शकतो आपल्या ह्याच्यावरती आणि तो फेडला पाहिजे का?
navas बोलणे म्हणजे देवाला विनंती कर, पण कुलदेवतेला तिथं जाऊन का बोलले, त्या स्थानावर जाऊन का बोलले? विशिष्ट प्रकारची आपल्याला ते फळ पाहिजे आहे की जे आपल्याला सहजासहजी मिळत. म्हणून कुलदेवतेच्या ठिकाणी जर स्वरूपामध्ये दोन सुपाऱ्या घ्यायच्या, एक देवीला द्यायची आहे की मी ही तुला माझं काम होईल, आणि एक आपण स्वतःहून घेऊन जाईल. आणि त्या सुपारीला रोज पूजा करायची. रोज पूजा केलं तर ते तुमचा नित्य संकल्प देवीपाशी पोहोचतो. तुम्ही बांधले मी एक माझा घर होणार आहे, मी देवीला navas बोललाय, माझं घर बांधलं की मी ती
ह्याची पण एक प्रोसेस आहे.
कृषीच आहे. अहो तुम्ही श्रद्धा आहे, श्रद्धा ठेवली तर आहे, तसं नाही, पण नित्य त्याला वधा ना, भजा. सगळं तर केलं होतं मी, navas पण केला होता, बांधून मंदिर होते. मग ते काय रिश्वत द्यायला का तुम्ही? पण या देवतेशी वाद घालून किंवा चॅलेंज मनाने तुम्ही मागा, निश्चित मिळतो. हा माझा नित्य अनुभव.